नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज चण्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा आपला चना बा कसा दिसतो आणि ह्या चना आहे ब्याण्णव अठरा. तर आज या चण्याला आजच्या तारखेत पूर्ण बत्तीस दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो आणि चांगली वाढ पण झाली आहे चण्याची. हे बघा आता काही आठ दहा दिवसात आपला सुया झाकून जाणार. तर या बत्तीस दिवसात आपली पहिली फवारणी पण झाली, डवरण पण झालं, निंदन पण झालं आणि आता तिसरा फेर चालू आहे शेतकरी मित्रांनो आपला वलताचा बत्तीस दिवसानं. आणि इथून दहा बारा दिवसात आपला चना एकट दुकट फुलावर दिसेल शेतकरी मित्रांनो बघा. आणि चाळीस पंचेचाळीस दिवसानं पूर्ण फुलावर येऊन जाईल, म्हणजे फुलावर सुटतो तो. तर तेच लक्षात घेऊन आपण पाणी देऊन झालो, कारण की समोर ओलावा कमी नाही पडला पाहिजे म्हणून. बघा हे तिसरी शिप म्हणजे तिसरं पाणी आणि हे पाच पाच घंट्याचं आहे शेतकरी मित्रांनो आपलं पाणी. बघा पाच पाच घंट्याचं आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत ह्या ओलावा पूर्ण. आता तर तुम्ही किती घंट्याचे दिलं शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला प्लॉट कसा दिसतो आता बत्तीस दिवसाचा प्लॉट आहे, नक्की कमेंट करून सांगा. बघा निंदन चालूच आहे आपलं. तर आता दोन दिवसात निंदन संपलेला, आजचा शेवटचा दिवस निंदनाचा. तर असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. आणि वाढ बघा चण्याची चांगल्या तऱ्हेने ग्रोथ होत आहे. हे बघा ब्रँचेस पण चांगले केलेले आहे. हे बघा आहे चांगली वाढ होत आहे. तर तिसरा फेर पाच पाच तासाचा आहे आणि ओलताच ओलीत झालं की आपलं लगेचच याला फवारणी आहे, कारण की अळी आलेली होती, अळीचा प्रादुर्भाव झाला आणि धुवारी पण पडली होती शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला पाणी दिल्यानंतर फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही तुमचा तिसरा फेर झालेला आहे का? कोणाचा चना फुलावर आला? फुलावर आलेच असेल शेतकरी मित्रांनो, नक्की आला असेल फुलावर, एकट दुकट दिसत असेल तुमच्या शेतामध्ये फुल, नक्की सांगा. तर आपलं तिथं आज गुरुवार आहे, सकाळी शिप लागली इथे, तर तिथे आठ दहा दिवसांना आपल्याला फुल नक्की दिसणार. जसजशी ओल कमी होईल, जसजसं वाढन हरभरा तसतसं आपल्याला तिथं फुलाची मात्रा दिसणार शेतकरी मित्रांनो. तर आपला तिसरा फेर पाच घंट्याचा आहे. बघा असं व्यवस्थापन आहे वलताचं शेतकरी मित्रांनो. आणि चना बघा तुम्हाला दिसतच आहे, वाढून राहिला, पो सुया झाकून राहिला. अठरा इंचीचा सुया आहे आपला.
आणि पाच तासाचं पाणी का देत आहे, कारण की समोर आता वाढणार चण्याची वाढ होणार, त्याची भूक वाढणार आणि ब्रँचेस करणार आणि आता फुल धरून वाढला पाहिजे, या कारणानं आपण पाणी देत आहोत. आणि प्रत्येक पाणी दिल्यानंतरच आपली फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आणि धुवारी आली होती, त्या धुवारीचाही असर आपल्या चण्यावर झाला आहे, म्हणजे वाढ थोडीशी धीम्या गतीने होऊन राहिली. तर आता थोडासा चणा पाहिजे असा वाढला नाही आहे, तर समोर याची वाढ नक्की होणार शेतकरी मित्रांनो. आता पाणी देता, पाणी दिल्यानंतर काय चेंजेस होते त्यानंतर आपण व्हिडिओ आपले येणारच आहे प्रत्येक स्टेप बाय स्टेप. तर अशी व्यवस्था आहे. आज या बत बत्तीस दिवसात जे काही आपण कामं केले शेतकरी मित्रांनो, डावरणी, पहिला फवारा आणि निंदन हे पूर्ण संपलेलं आहे. आता याला दुसरी फवारणी, तर आपली दुसरी शिप लागून तयारच आहे. थोडंफार मर रोग आहेच, बुरशी आहेच आपल्या शेतामध्ये, हे बघा. आणि निंदणाच्या वेळेस हे झाडं असे उपडायला लावले मी, हे बघा मूळ कूज. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ कोणा कसा वाटला शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही तिसरं पाणी किती तासाचं दिलं हे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. मी पाच घंट्याचं पाणी देत आहे माझ्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार दरवर्षीप्रमाणे. तर अजून समोर पाणी सांगितलेलंच आहे म्हणते एकवीस बावीस तारखेला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.